कोल्हापुरात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024च्या विरोधात आज डाव्या आघाडीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. लोकशाही वाचवण्यासाठी लढा देण्याचा निर्धार करत कार्यकर्त्यांनी यावेळी सरकारला थेट इशारा दिलाय. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 विरोधात डाव्या आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. हे विधेयक मागे घेण्यात यावं यासाठी विविध पक्षांचे कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला, कामगार आणि सामाजिक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. हे विधेयक म्हणजे सरकारच्या दडपशाही प्रवृत्तीचं उदाहरण आहे. पोलिसांना मिळालेले अमर्याद अधिकार लोकशाहीच्या विरोधात असल्याचा आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव सतीशचंद्र कांबळे यांनी केलाय. यावेळी डाव्या आघाडीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. हे विधेयक त्वरित मागे घ्या, पोलिसांना दिलेले मनमानी अधिकार रद्द करावेत, नागरिकांचे मूलभूत अधिकार सुरक्षित ठेवावेत आणि आंदोलकांना गुन्हेगार ठरवण्याचा प्रकार थांबवावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनात सतीश कांबळे, उदय नारकर, अतुल दिघे, बाबूराव कदम, दिलीप पवार, रसिया पडळकर, सुवर्णा तळेकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.